तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत सानपाड्यामध्ये. की जर समज आता हा डॉमिनोजच्या बॉक्समध्ये पॅक करून आला तर म्हणजे मी तर ओळखूच नाही शकत की हा पिझ्झा म्हणजे डॉमिनोजचा नसून दुसरा कोणता आहे. मला पहिलं वाटलं चाप असंच खातात. हे रुमाली रोटीची पद्धत मला आज कळाली तू बोललास म्हणून.
हा घे, स्पून ट्राय कर.
स्पून ट्राय करू.
हा.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर आज मित्रांनो आपण आलो आहोत सानपाड्यामध्ये. तर आज आपण सानपाड्याची Khau galli एक्सप्लोर करणार आहे आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत गणेश पाटील, जे की आजचे गेस्ट आहेत.
कसं आहे क्षितिज?
एक नंबर भावा, काय बोलतोस?
मस्त. तर क्षितिज, आज तू आला सानपाड्यामध्ये, तर आज आपण सानपाड्याचे Khau galli एक्सप्लोअर करूयात.
चला, मला पण लय भूक लागले, चला.
तर चल.
तर मित्रांनो आता आपण आलो आहोत मुंबई फूड्सला. गणेश, इथे काय फेमस आहे?
अ, इथले क्रेझी बाउल्स खूप फेमस आहेत आणि आपण त्यातला एक स्ट्रॉबेरी बाउल ट्राय करणार आहोत.
हा
अ,
चालेल. प्रत्येक वेळी तर आपण लास्टला म्हणजे गोड वगैरे खातो, आता तर सुरुवातच गोडपासून करूया.
क्षितिज, हा आपला स्ट्रॉबेरी बाउल आलेला आहे, तर मग ट्राय करूयात.
हो चालेल, चल घे.
चल.
मस्तच आहे. म्हणजे मला वाटतं आपलं केक कसं असतं, खाली बेस आहे, वरती क्रीम आहे आणि वरती जे स्ट्रॉबेरी आणि जे क्रंचेस टाकलेत ना, त्याच्यामुळे मजा येते.
हां,
आता स्ट्रॉबेरीचं सीझन चालू आहे थंडीमुळे, त्याच्यामुळे मला वाटतं वाटतं हा त्यांचा फेमस वाला असेल.
चालूच आहे.
तू खाल्लंस, तुला काय वाटलं?
ते जे स्ट्रॉबेरी लवर आहेत ना, सीजनेबल, कारण अ, हे जे स्ट्रॉबेरीज आहेत ते एक सीझनमध्येच येतात.
हम्म बरोबर
तर अ, जे स्ट्रॉबेरी लवर आहेत ते नक्कीच येऊन ट्राय करू शकतात इथे.
बरोबर बरोबर. तर गणेश, मी जरा आपल्या ऑडियन्सला जवळून दाखवतो, तर तुम्ही बघू शकता असं आहे ते.
नक्की.
आणि जेव्हा त्याला तोडतो मी मधून, तेव्हा ह्याची लेअर बघा तुम्ही, आतमध्ये केक सारखं आहे, वरती क्रीम आहे आणि वरती परत त्यांनी जे चॉकलेटचं हे टाकलं आहे, मला वाटतं हे हॉट चॉकलेटसारखं काहीतरी एकदम कडक झालं ते, मग त्याच्यामुळे वरती लेअर बनलं आहे, खूप छान लागतं ते. तर त्याने तुला माहीतच आहे की आपण लास्टला खातो हे सगळे गोड वगैरे. मला पहिल्यांदा म्हणजे स्टार्टलाच खाऊन खूप मजा आली मला आणि मस्तच लागतं. स्ट्रॉबेरी मला जो फ्लेवर येतो ना, आंबट गोड, हा हा मजा आली.
तर मग अ, क्षितिज, कसा वाटला तुला हा स्ट्रॉबेरी बाउल?
हम्म. अरे हा स्ट्रॉबेरी बाउल तर माझ्यासाठी नक्कीच ग्रीन सिग्नल होता. पहिला स्पॉट आपला ग्रीन सिग्नल झालेला आहे. आता माझ्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत. आता गोड तर खूप खाल्लं, आता मला काहीतरी तिखट खायची इच्छा झाली.
जर तुला तिखटच खायचं ना, आधी आपण हे संपू, नंतर आपण पुढच्या स्पॉटला जाऊ.
हम्म चालेल. आता मित्रांनो आम्ही संपवतो, तुम्हाला भेटतो पुढच्या स्पॉटला.
तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की मुंबई फूड्सचं शॉप हँडल करतात. दादा, तुमचं नाव?
माझं नाव जय आहे. दादा, तुमचं?
माझं क्षितिज. तर दादा, जरा ॲड्रेस सांग ना आपल्याला.
आपला शॉप सानपाडा ईस्टला आहे. आलात तर दोन मिनटं वॉकिंग आहेत फक्त स्टेशनपासून, ईस्टपासून.
हम्म. ओके.
आणि आलात राईट हँड साईडलाच आपली स्टँडी लागलेली असते मुंबई फूड्स करून, तर लगेच तुम्हाला भेटून जाईल.
हां हां चालेल. आय
आणि जर दादाची व्हिडिओ दाखवली तुम्ही आलात तर तर तुम्हाला दहा टक्के ऑफ पण आहे आपल्या सगळ्या ऑल डिशवर.
तर मित्रांनो, नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you दादा, खूप छान होता तुझा भाऊ.
चालेल, Yes sir.
भेटू.
आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटला आलो आहोत, पिझेरिया. इथे थ्री सिक्स्टी स्पेशल पिझ्झा भेटतो. मी आपले भरपूर व्हिडिओ पाहिलेत, तू कधी पिझ्झा ट्राय नाही केलास.
आतापर्यंत खूप काय काय गोष्टी ट्राय केल्या, पिझ्झाच नाही ट्राय केला. तू आजच तू मित्रा मला ओळखलेस, आज मला पिझ्झा खायची इच्छा पण झालेली. पिझ्झा खाऊन सुरुवात करू आज.
चालेल, चल तर आपण इथला ना three sixty special pizza try करूयात.
चालेल, मागव बिंदास.
अं, तर क्षितिज, जसं की आपला veg three sixty special pizza आलेला आहे, तर आपण ट्राय करूयात आणि तू सांग मला तुला कसा वाटतोय.
हो चालेल, ट्राय तर नक्कीच करूया, पण हा दिसायला एकदम सुंदर दिसतोय. तर आता हा बाईट आपण ट्राय करूया गाण्या.
हा
जसं की तू बघू शकतो, चीज पुल तर एकदम मस्त आलेला आहे आणि हा मी आता ट्राय करतो. हम्म मस्त लागतोय. तो जो बेस आहे ना तो एकदम क्रंची झालाय, क्रिस्पी झालाय आणि जे पनीर आणि सॉसेस वगैरे टाकलंय ना ते चीज सोबत मस्तच फ्लेवर लागतोय आणि ते पनीर देखील त्यांचं खूप फ्रेश आहे असं मला वाटतं.
हा अं, जसं की तू बघू शकतो की हा पिझ्झा हे जे आहेत शॉप ओनर, हे इथे स्वतः बनवतात.
हा बरोबर.
ते त्यांची ओन रेसिपीज आहे अशा प्रकारे. तर तू बघू शकतो की जे चीज वगैरे ते यूज करतात त्याच्या चांगल्या प्रकारे आहे.
हम्म.
अं, पनीर एक चांगल्या क्वालिटीचा आहे.
ते तर आहे. आणि मी एक बघतोय की त्यांनी असं कंजूसगिरी केलेली नाही, चीज भरभरून टाकलंय मस्त.
हा
जे सब्जी बिब्जी म्हणजे जी शिमला मिरची आहे, मका टाकलाय, एकदम मस्त दिलखुशपणे टाकलंय. तर गणेश, आता आहे ना हे टाकून बघू.
हा याच्याशिवाय चव वेगळीच लागते.
बरोबर, चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो टाकून बघूया आणि मग ठरवूया.
हम्म
तर क्षितिज, तू अ, याचा बाईट घेतलास तर अ, कसं वाटतं तुला सांग.
हम्म.
म्हणजे जे मोठमोठे शॉप्स आहेत पिझ्झाचे, डॉमिनोज वगैरे, ते पिझ्झा आणि हा पिझ्झा तुला कसा वाटतोय?
म्हणजे मला एक सांगायचं आहे की जर समज आता हा डॉमिनोजच्या बॉक्समध्ये पॅक करून आला तर म्हणजे मी तर ओळखूच नाही शकत की हा पिझ्झा म्हणजे डॉमिनोजचा नसून दुसरा कोणता आहे. अगदी फ्लेवर त्यांचा सेम आहे. मला तर असं वाटतं की डॉमिनोज पेक्षा हा चांगला लागतोय, कारण की तुला माहितच आहे डॉमिनोज वगैरेची प्राइस आणि त्यांची क्वांटिटी क्वालिटी वगैरे सेमच असते.
हा.
पण हा स्वस्त म्हणजे कमी प्राइस मध्ये एकदम भारी पिझ्झा बनवलाय. आणि जी ब्रेड म्हणजे जो त्याचा जो काय बोलतात त्याला खालच्याला बेस, बेस जो क्रिस्पी झालाय ना भाई, एक नंबर मजा येते.
बेस्ट.
म्हणजे जे काय काय बघ बेस जाड असतात ते मला आवडत नाही, ते असं मैद्यासारखं राखतं ते बाजूला राहिलेलं.
हा, खूपच.
हे जे क्रिस्पी आहे ना, थी थिन क्रस्ट पिझ्झा ज्याला बोलतो आपण, तसे लागतोय हा, मस्त लागतोय.
हम्म.
माझ्याकडून ह्याला ग्रीन सिग्नल आहे आणि हा एकदम छान लागतोय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे दादा आहेत आपले जे हे शॉप हँडल करतात, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा आपका नाम और जरा एड्रेस बताओ ना आपके शॉप का.
अहमद. ये सानपाड़ा ईस्ट में है. सानपाड़ा से बाहर निकलोगे ना, जैसा सबवे के कोने में ही अपना इसका नियर बाय रसोई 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 बार के जस्ट सामने में.
बराबर. और आपका पिज्जा और बर्गर का स्टार्टिंग वगैरह क्या प्राइस है?
पिज़्ज़ा स्टार्टिंग सर नाइन्टी नाइन से अपना मार्गेरिटा पिज़्ज़ा सबसे सस्ता अपने इधर नाइन्टी नाइन का है.
हम्म अच्छा, ओके,
और बर्गर स्टार्टिंग फिफ्टी रुपीज़ है. वेज वेज बर्गर आप लोगे फिफ्टी रुपीज़ है.
अच्छा, thank you. आपका पिझ्झा बहुत अच्छा था. चलो चल मित्रांनो, भेटू आपण प- पुढच्या लोकेशनला.
Thank you.
तर मित्रांनो आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की स्ट्रॉबेरी डिलाईट. आणि काय
तू विसरला क्षितिज, खाली बघ काय लिहिलंय, the taste of Mahabaleshwar.
अरे हा, ते the taste of Mahabaleshwar लिहिलंय. आताच आपण महाबळेश्वरचा व्हिडिओ देखील टाकला होता, त्यात स्ट्रॉबेरीचं काय ते क्रीम वगैरे ट्राय केलं होतं. आता आपण इथे आलो, इथे काय भेटतं बघूया आणि ते ट्राय करूया. चला मग.
चला तर क्षितिज, हा आपला ऑर्डर केलेला स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे, तू ट्राय कर,
हम्म असं वाट असं वाटतं तुम्हाला ट्रॉफी दिली सी, पण ठीक आहे, तर मी ट्राय करतोय. आणि हा हा एक नंबर आहे.
कसं वाटतं तुला?
स्ट्रॉबेरीचा जो फ्लेवर येतोय मिल्कशेक सोबत, आहा. त्यांनी आईस्क्रीम पण टाकलं यात. हे खायचं कसं काय नाही आपण,
तर स्पून असेल त्यासाठी.
तर मी जुगाड केलंय.
<laughs>
हा,
हा घे, स्पून ट्राय कर.
स्पून ट्राय करू.
हा
हे तर तू पी पहिला, मग मला सांग कसं वाटतंय.
खूपच छान चव आहे, फुलं एकदम असं स्ट्रॉबेरीची चव येते.
हा, म्हणजे ते स्ट्रॉबेरीचे जे बिया असतात त्या फील होत आहेत, बरोबर?
असं नावा हा, थोड्याफार.
हम्म
आणि त्यासोबत त्यांनी ड्रायफ्रुट्स पण टाकलेत, आईस्क्रीम पण दिले आणि एक स्ट्रॉबेरीचे स्लायसेस पण दिलेत आपल्याला ट्राय करण्यासाठी.
बरोबर. हे काय बोलतात त्याला, एक परफेक्ट मिल्कशेक असतं ना ते, म्हणजे त्यांनी मला वाटतं की तो स्ट्रॉबेरी क्रशचा जो असतो ना क्रश, त्यांनी असं डेकोरेशन केलंय.
हा.
नंतर जी मिल्कशेक बनवली स्ट्रॉबेरी टाकून आणि आईस्क्रीम टाकून जी मिल्कशेक बनवले, त्याचं ब्लेंड झाल्यावरती ना खूप छान फ्लेवर येतोय.
हो, तसं तू बघू शकतो त्यांचं ओव्हरऑल प्रेझेंटेशन एक खूप छान आहे.
ओव्हरऑल प्रेझेंटेशन पण छान आहे. स्ट्रॉबेरी खातो, महाबळेश्वरला लास्ट खाल्लेली, त्याच्यानंतर खाल्ली नाही, दोन तीन महिने झाले.
हा,
मित्रांनो, जर महाबळेश्वरची व्हिडिओ बघितली नसेल तर ती देखील नक्की बघा, ती आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आम्ही मॅप्रो गार्डन वगैरे खूप जागे फिरलो, मेन मार्केटमध्ये देखील फिरलो होतो, ती नक्की व्हिडिओ बघा. आणि जसं की यांचं नाव आहे शॉपचं स्ट्रॉबेरी डिलाईट, काय होतं the taste of Mahabaleshwar.
the taste of Mahabaleshwar.
तर डोळे बंद करून पिल्यावर मला महाबळेश्वरचंच एकदम आठवण आले. जे मिल्कशेक आहे ते नक्कीच माझ्यासाठी ग्रीन सिग्नल आहे.
क्षितिज, तू यासाठी ग्रीन सिग्नल दिलास, पण मी यासाठी पिंक सिग्नल देईन, कारण जे प्रेझेंटेशन आणि जे स्ट्रॉबेरीचा जो फ्लेवर आहे पूर्ण पिंकच दिसतोय, त्यामुळे मी यासाठी पिंक सिग्नल देईन.
बरोबर. आता त्या एडिटरला त्रास आहे पिंक सिग्नल आणणं म्हणजे. आता हे संपूया आपण.
हा,
आणि जर आतापर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी एक ऑब्झर्व केलंय, व्हिडिओ म्हणजे खूप लोक बघतात पण सबस्क्राईब नाही करत, तर तू जरा सांग सबस्क्राईब करायला.
बघ तर मित्रांनो, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपापल्या मित्रांना, फॅमिलीसोबत शेअर देखील करा.
आपला फॅमिली फ्रेंडली कॉन्टेंट आहे, सगळे मम्मी पप्पा सगळे जेवताना बसा आणि व्हिडिओ बघा मस्तपैकी. आम्ही पण हेच करतो. आता हे संपूया आणि भेटूया पुढच्या लोकेशनला, तोपर्यंत. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की शॉप हँडल करतात. दादा, तुझं नाव
पुष्पराज पुष्पराज रांजणे.
आणि जरा ऍड्रेस सांगतोस आपल्या ऑडियन्सला.
हे अ, सानपाडा स्टेशनच्या बाहेरच आहे, सेकंड खाऊ गल्लीमध्ये, चायनीज डॉट कॉमच्या नियर बायच आहे. स्ट्रॉबेरी डिलाईट तुम्हाला दिसेल आणि I D B I बँकचं ए टी एम आहे त्याच्या शेजारीच.
तर जर इथे कधी आलात तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. सानपाडा स्टेशनच्या जवळच आहे जसं की त्यांनी सांगितलं. आणि इथे आल्यावर यांचे शेक्स वगैरे पिल्यावर तुम्हाला नक्कीच महाबळेश्वरची चव भेटेल. आणि दादा खूप चांगली शेक होती.
Thank you.
आपण भेटू आपल्या पुढच्या लोकेशनला. चला मग.
तर क्षितिज, आपण आता आपल्या पुढच्या लोकेशनला आलो आहोत, जे की आहे मिस्टर सरदारजी सोया चाप.
हा.
अं, मी पाहिलं की तू सीवूडला पण अं, सोया चाप ट्राय केले होतेस,
बरोबर. आणि एक नंबर सोया चाप होते ते.
तर तू इथे पण एक अं, सोया चाप ट्राय कर आणि बघू आपण.
चालेल चालेल मग चला मग ट्राय करू सोया चाप.
तर क्षितिज, हे आपण मागवलेले रोश रेशमी सोया चाप आहेत.
हो.
अ, जसं की तू सीवूडला पण रेशमी सोया चाप ट्राय केले होतेस.
बरोबर, रेशमीच खाल्लेली त्या टाइमला.
हां, तर इथे पण तू सेम रेशमी सोया चाप ट्राय कर आणि सांग त्या रेशमी सोया चापची चव.
मी तर सांगेनच, तू पण खा, पण मी आतापर्यंत चाप खाल्ले नव्हते.
हां,
तुला खरं सांगायचं तर मी पहिल्यांदा तिथे सीवूडमध्ये रेशमी चाप खाल्ले आणि तेव्हापासून जे मला आवडले, आतापर्यंत ती माझी तिसरी टाइम आहे मी चाप खातोय. आता इथे खाऊया आपण एक पहिला बाईट घेऊन. हा हा हा, वा, तंदूरची जी फ्लेवर, म्हणजे तंदूरचा जो फ्लेवर येतोय, एक नंबर क्रिस्पी केले रे त्याने, मजा झाली.
तर क्षितिज, हे जे सोया चाप आहेत ते आपण अ, रुमाली रोटीसोबत पण ट्राय करू शकतो.
हम्म काय बोलतो?
ठीक आहे, ट्राय कर तू एकदा.
पाचच्या वेळेस आम्ही सीवूडला गेलेलो ना, तिथे रुमाली रोटी वगैरे काय अशी पद्धत नव्हती, डायरेक्ट सोया चाप होता. ही रुमाली रोटी तुम्ही बघू शकता किती मोठी आहे आणि याच्यावर मला वाटतं बटर टाकले रे मजबूत.
हां,
आता हे ट्राय तर करूया, मी एक बाईट घेतो, बघूया कसं लागतंय. आणि आता आपण प्रॉपर बाईट बनवूया एक. पहिलं सॅलेड.
नक्कीच.
हा हा, तोंडाला आत्ताच पाणी यायला लागलं माझ्या. हे दही वगैरे पण टाकू थोडं आणि मग एक सोया चापचा बाईट घेऊ.
हे हे थोडा मोठा उचल.
मोठा उचलायला काय नाही, ते येत नाही त्याच्या आतमध्ये. हा भाई साहब, संपला विषय.
तर कसा होता तुझा एक्सपिरियन्स रुमाली रोटीसोबतचा?
रुमाली रोटी सोबत जे म्हणजे लागतंय, मला पहिले वाटलं चाप असंच खातात. हे रुमाली रोटीची पद्धत मला आज कळाली तू बोललास म्हणून. मला वाटतं की म्हणजे काय बोलतात त्याला, एक भाजी झाल्यासारखं वाटतं रे रुमाली रोटी सोबत त्याला.
जसं घरी ट्राय करतो आपण.
हा, घरी म्हणजे समज ही भाजी नेली पार्सल आणि चपाती सोबत खाल्ली तरी चालेल रे.
हां हां, तसंही करू शकतोस.
हा,
तू चटणी ट्राय नाही केलीस?
चटणी ट्राय मी केली थोडीशी, मला म्हणजे फ्लेवर आला. मला वाटतं दही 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 आहे त्यात जास्त मस्त एकदम. त्यांनी दही आहे ना, काय बोलतात एकदम त्याला फिरवलं आहे दही जास्त आणि प्रॉपर त्याची एक पेस्ट केले आणि पुदिनाची टेस्ट येते मला या दह्यामध्ये.
हां,
पुदिना आणि जरा असे मसाले, चाट मसाला वगैरे टाकले, त्याची चव येते. आणि हे देखील मी बघू शकतो, आपल्या तंदुरीसोबत कसं ते चाट मसाला वगैरे टाकून सॅलेड देतात, तसं त्यांनी सॅलेड दिले.
सॅलड देतात.
नुसतं हे खाल्लं तरी भारी लागतंय. आणि भाई सोया चाप तर बापच आहे, एक नंबर बनवलाय त्यांनी. मी एक म्हणजे ऑब्झर्व केलंय की जेवढा हा चाप क्रिस्पी असेल ना तेवढी जास्त मजा येते, म्हणजे तंदूरचा फ्लेवर तेवढा जास्त एनहॅन्स होतोय याच्यामध्ये.
हां,
आणि रुमाली रोटीसोबत तर काय विषयच नाही भाई, माझ्यासाठी हा नक्कीच ग्रीन सिग्नल आहे.
आणि काय माहीत सानपाड्याचे सगळेच म्हणजे जे डिश होते ते माझ्यासाठी ग्रीन सिग्नल व्हायला लागलेत. आणि सीवूडचा जो आपला रेशमी चाप होता तो पण त्याच्या पद्धतीने बेस्ट होता, हा पण याच्या पद्धतीने बेस्ट आहे. दोन्ही पण एक नंबर बनवलेले आहेत. फक्त फरक एवढाच आहे, इथे आम्हाला पहिल्यांदा रुमाली रोटी खायला भेटली. काका जर तुम्ही व्हिडिओ बघत असला तर रुमाली रोटी तुमच्या इथे पण चालू करा, आपण परत एकदा येऊ रुमाली रोटी खायला. म्हणजे व्हिडिओ बनवायला नाही, मित्र घेऊन येईन मी. आणि हे तर आता संपूया, एक नंबर लागायला लागले भाई.
संपूयात.
ह्याच्यामध्ये कांदा, शिमला मिर्च वगैरे जे जे टाकले मसाले आणि जे क्रीम आहे ना भाई, बाप लागते बाप.
ते मिल्क क्रीम यूज करतात वरून टाकण्यासाठी, ज्याचा की अ, वेगळाच फ्लेवर लागतोय त्याच्यामुळे.
हम्म
जे त्यांनी यूज केलेले स्पायसेस आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, त्या प्रत्येकाचा एक वेगवेगळा जो फ्लेवर आहे.
नाही पण वेगळा फ्लेवर येतो, बरोबर बोललो. पण काय पण बोल, सोया चाप म्हणजे ना एक टाइम असं होता मला पहिलं वाटायचं की सोया चाप सोया चाप हे काय, म्हणजे दिल्ली विल्लीचे व्हिडिओ असतात ना, ब्लॉग वगैरे बघतो, तिथे पब्लिक बोलते सोया चाप खायला जाऊ, सोया चाप खायला जाऊ.
हां
मला वाटायचं काय असतं सोया चाप, पण जेव्हापासून मी म्हणजे सोया चाप खायला ट्राय केलंय, मला भाई असं वाटतं की चिकन पण मी कधी खाल्लं नाही ना. म्हणजे एक असा टाइम आहे ना की मी चिकन खायचं सोडेन, पण भाई चिकनला मला रिप्लेसमेंट भेटले सोया चाप, हे तर सोडणार नाही.
हां.
आता हे आम्ही संपवतो, तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. आता पुढचं लोकेशन काय हे सस्पेन्स आहे जरा, गाड्या सांगायलाच आपल्याला थोड्या वेळात, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. तर मित्रांनो हे आहेत आपले दादा जे की सरदारजी सोया चापचा शॉप हँडल करतात. हाँ, आपका नाम
अजय अजय बर्तवाल.
और एड्रेस बताओ ना ज़रा.
ये हमारा सानपाड़ा फूड फूड मतलब खाऊ गली में है, सानपाड़ा ईस्ट में, और सामने हमारा एस बी आई का ए टी एम है, उसके अपोजिट में है.
हाँ,
शॉप का नाम है मिस्टर सरदार जी सोया चाप.
और आपके इधर स्पेशलिटी वगैरह कुछ?
स्पेशल हमारे इधर तंदूरी प्लेटर है और हमारे कुछ क्रीमी चाप्स हैं, जैसे रेशमी हो गया जो आपने ट्राई किया था, अफ़गानी हो गया.
हम्म हाँ
तो वैसे बहुत वैरायटीज़ बहुत है. किसी को स्पाइसी पसंद होता है तो वो उस हिसाब से स्पाइसी में ट्राई करता है, किसी को क्रीमी चाप पसंद है तो वो क्रीमी में ट्राई करता है.
बराबर,
बाकी हम लोग तो सब अच्छा टेस्ट देने का ट्राई कर रहे हैं, वो जिसको जैसा पसंद आता है.
हाँ
अभी तक के फीडबैक जो भी हमको रिव्यूज़ फीडबैक मिलते हैं तो वो तो बेस्ट है अभी तक, ऐसा कुछ तो.
हाँ। अभी भी हम लोग ने रेशमी चाप किया है, मस्त बनाया था.
हाँ, thank you so much.
Thank you. तर मित्रांनो भेटूया आता आपल्या पुढच्या लोकेशनला. चला मग
अ, तर क्षितिज, आता आपण आलो आहोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की आहे Royal Cakes and Fast Food.
इथे काय भेटतं?
इथे आपण त्यांचा एक अ, पापडी चाट ट्राय करणार आहोत. तर अ, चला मग ट्राय करूयात.
चालेल, चला मग ट्राय करूया पापडी चाट.
तर अ, क्षितिज, हा आपला ऑर्डर केलेला पापडी चाट आला आहे, तर ट्राय करून बघ कसा लागतो तुला.
बघण्यावरून तर खूप छान दिसतोय, आता हे आपण ट्राय करूया.
हा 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 हा
कसा वाटला तुला?
भाई चुम्मा चुम्मा चाट आहे रे हा. पापडी चाट चुम्मा चाट नाव ठेवलं पाहिजे आता. इमलीची चटणी आहे जी आहे ना भाई, एक नंबर बनवलं त्याने.
जे वेगवेगळे पदार्थ त्याने ट्राय केलेत, बुंदी, टॅमॅटो आहे, कोथिंबीर आहे, शेव आहे, ती छोटी शेव असते ना बारीक शेव, ती पण त्यांनी ट्रा टाकली याच्यामध्ये, प्लस दही आहे आणि बघू शकता पापडी पण टाकली त्यांनी.
हम्म हा बारीक शेव.
तर हा एक चाट बनवण्याचा प्रकार, म्हणजे जे इंग्रेडियंट यूज करतात.
बरोबर बरोबर. म्हणजे मी आतापर्यंत चाट खाल्ले, पण मला वाटतं ह्यांनी ते थंड टाकले रे सगळं. धन दही थंड आहे, त्यांच्या चटण्या वगैरे सगळं थंड आहे, त्याच्यामुळे ना म्हणजे मस्त लागते ते.
हा
आणि पापडी चाट खायचं कसं असतं माहिती आहे का, असा
कसं
पापडी चाट आहे ना, मग चाट फक्त खाऊ नको.
क्षितिज, कसं वाटतं तुला पापडी चाट खाताना या ओपन स्पेसमध्ये, अशा या परिसरामध्ये?
मला तर खूप छान वाटतंय. आता सध्या एक पद्धत पडले, जे आता मोठे मोठे ब्रँड आलेत, ते आपलं कसं एक त्यांची रूम वगैरे बनवतात ते लोक, ए सी वी सी लावतात, त्यात चाट देतात.
हा
पण ही जी आपली काय बोलतात एकदम जुनी पद्धत आहे, बाहेर बसा, बाहेर इडली काय खावा, पाणीपुरी खावा, चाट खावा हातात घेऊन. फक्त फरक एवढा ते टेबल लावलाय, पण एक नंबर मजा येते, एकदम आठवणी ताज्या झाल्या. आणि चाट तर काय बापच आहे. ग्रीन सिग्नल आहे चाटसाठी. प्रत्येक वेळी मी ग्रीन सिग्नल देतो, तू सिग्नल दे आता. ग्रीन सिग्नल बोलल्यावर असं दाखवायचं, हा थम्सअप असा आला पाहिजे ग्रीन सिग्नल करून.
कसा असा Green signal.
आणि आता हे संपूया. आता जर स्पॉट्स चालू असले, अकरा वाजलेत बघू शकता, स्पॉट चालू असले तर पुढचं पण घेऊ.
हा चालेल.
आणि सुरुवात गोड केलेली, एंडिंग पण गोड करू प्रत्येक वेळेस प्रमाणे. तर बघूया, आम्ही आता हे संपवतो, तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. तर मित्रांनो, एक काका आहे जे रॉयल केक अँड फास्ट फूडचे ओनर आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. काका, तुमचं नाव आणि ॲड्रेस जरा सांगता आपल्या ऑडियन्सला?
मंगेश गणेश ठाकूर, सेक्टर तीन, सानपाडा, नवी मुंबई, स्टेशन समोरच आहे.
आणि आपले हे शॉप स्टार्ट कधी झाले
स्टार्ट दोन हजार सहा साली चालू झालं.
आणि इथली स्पेशालिटी वगैरे?
इथे पापडी चाट, दहीपुरी, सँडविच, जंगली सँडविच वगैरे स्पेशल आहे म्हणजे इथे.
अच्छा, आता आम्ही पापडी चाट खाल्लं, खूप छान होतं.
आणि ज्युसेस. हां, thank you.
एक टायमिंग किती ते किती वाजेपर्यंत आहे चालू?
सकाळी साडेआठला उघडतं ते बारा वाजेपर्यंत चालू असतं.
चालेल, जर कधी आलात तर नक्की रॉयल केक अँड फास्ट फूडला व्हिजिट करा. Thank you काका, आपण भेटूया आपल्या पुढच्या लोकेशनला.
Thank you.
चला मग.
ठीक.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता खाऊगलीची सुरुवात केलेली सात साडेसातला मला वाटतं, आणि तेव्हा खूप गर्दी होती.
हा
आता वाजलेत साडे अकराच्या आसपास आणि सगळे दुकानं बंद व्हायला लागलेत, जसं की तुम्ही बघू शकता. आणि जर आम म्हणजे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि आता कुठं जायचं का नाही?
आपण व्हिडिओची सुरुवात देखील गोड पदार्थापासून केली होती, तर आता त्याची शेवट देखील गोड पदार्थापासूनच करूया.
बरोबर,
तर चल
वा, एकच नंबर. गोड पदार्थ म्हणजे माझ्या आवडीचेच आहेत.
चल मग तुला घेऊन जातो पुढच्या लोकेशनला.
चला मग जाऊया आपल्या पुढच्या लोकेशनला.
तर क्षितिज, ही इथली स्पेशालिटी आहे मिक्स आईस्क्रीम टावर. तर हे तर आपण ट्राय करणार आहोत. तू ट्राय करून बघ.
हे तर एक नंबर दिसतंय दिसताना. मला वाटतं वेगवेगळे फ्लेवर्स टाकलेत त्यांनी खूप. एक तर हा पिस्ता दिसतोय, मँगो दिसतोय, परत स्ट्रॉबेरी आहे, परत हा चॉकलेट आहे, परत हा ब्लूबेरी आहे आणि हा मला वाटतं त्यांचा अमेरिकन नट जो की त्यांची स्पेशालिटी आहे तो टाकलाय.
हा हा
आता एक एक ट्राय करूया फ्लेवर. मला तर एक्सपेक्टेड नव्हतं की एवढी चांगली लास्टची डिश असेल, पण एक नंबर दिसायला रे. हा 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 काय पिस्त्याचा फ्लेवर लागतोय यार, एक नंबर लागतोय. आणि जे वरतून ह्यांनी टाकलंय ना अं, बदामचे जे काप, हा काप केलेत ना जे बदामचे, ते भारी लागतात.
ड्रायफ्रुट्स. हा.
आणि कोणतीही डिश असेल, चेरी ऑन the top बोलतो आपण, ह्यांनी स्वतः ते प्रूव्हच केले, डायरेक्ट चेरीच ठेवले वरती, तर त्याच्यामुळे चेरी ऑन the top डिशच आहे डायरेक्ट.
<laughs>
आता एक थोडं थोडं खाऊया, सगळे फ्लेवर खातो मी आणि मग बघूया. तर गाणे, मला एक तुला विचारायचं आहे की तुला कोणता फ्लेवर आवडला?
अं, मला हा ब्लॅक करंट आवडला.
हम्म, हम्म.
आणि अं, तुला कोणता आवडला?
मला तर भाई चेरी ऑन the top जो हा अमेरिकन नटवाला आहे.
हा.
हा हा वा.
तर क्षितिज, कसा वाटला तुला?
अरे भाई, म्हणजे एक असते ना आपले एक्सपेक्टेशन, एक्सपेक्टेशनच्या वरती सगळं मी खाल्लं रे आज.
हा.
एक नंबर होता. सानपाड्यामध्ये फिरलो, तू जर नसतास तर मला इतके स्पॉट्स कळले नसते. तू जे स्पॉट्स दाखवलेत ते एक नंबर होते. आणि जर का नाही ना आपला सिग्नल जर द्यायचं झालं तर ही डिश ना माझ्यासाठी टावर ग्रीन सिग्नल होती.
हा हा
तुझे पण टावर लाव, ही टावर ग्रीन सिग्नल होती.
अशी. <laughs>
आता ही संपूया, भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की रॉयल फालुदाचा शॉप हँडल करतात. भाई, आपका नाम?
शर्मा शेख. ये टावर, बिग टावर बनाया, उसमें बहुत अलग अलग फ्लेवर डाले हैं, जैसे कि ब्लैक करंट, रोज़ और बटर स्कॉच, केसर, पिस्ता, अमेरिकन नट्स, ऐसा मिला के आपके लिए मैंने स्पेशल कुछ बनाया है.
हाँ, और अगर किसी ऑडियंस में के खाने का रहेगा?
हाँ, तो आपको अवेलेबल मिल जाएगा.
हो जाएगा ना?
हाँ, आप बोलेंगे तो आपको अवेलेबल करके दे देंगे.
तर तुमच्यासाठी एक आमच्यासाठी जे स्पेशल बनवलंय ते तुमच्यासाठी देखील होतं. जर कधी आलात नक्की रॉयल फालुदाला व्हिजिट करा. Thank you भैया, एक नंबर डिश था. आपण भेटूया थोड्या वेळात.
तर क्षितिज, आपले आजच्या खाऊ गल्लीमधले सगळे स्पॉट्स कव्हर झालेले आहेत.
बरोबर.
तर अ, कसं वाटलं तुला?
म्हणजे तुला खरं सांगायचं झालं तर खूप मजा आली मला.
हा.
अं, खूप स्पॉट्स फिरलो आपण. तर आजचे जे स्पॉट्स होते ना खूप छान होते सगळे. आतापर्यंत आपण सगळ्या देसी डिशेस ट्राय करायचो, आता ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या फॉरेन सारख्या डिशेस ट्राय केल्या, पिझ्झा विझ्झा वगैरे.
हा.
तर खूप मजा आली मला आणि आजचा व्हिडिओ आपला इथे समाप्त करूया.
अ, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अ, जे फूड तुम्हाला आवडलेत ते अ, नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.
तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करूया. खूप मजा आली आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा.
खा, प्या आणि चटपटीत राहा.
Bye bye.
Bye bye.
तर आज आपण सानपाड्याची Khau galli एक्सप्लोअर करणार आहे आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत गणेश पाटील. तर आज आप तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा, जे की मुंबई फूड्सचं हँडल करतात शॉप. दादा, तुझं नाव?
माझं नाव जय आहे दादा, तुमचं?
हां, मा तर गणेश, मी तर जरा एक मिनटं बंद कर. हं, बोल.
मग क्षितिज, कसं वाटतं तुला म्हणजे ह्या ओपन स्पेसमध्ये, या परिसरामध्ये असं सोया आईच्या गावात सोया?
सोयाच्या बोल.
तर क्षितिज, आपण ह्या व्हिडिओची सुरुवात देखील अं, आईच्या गावात <laughs>
तुझे पण टावर लाव ह्याच्यावरती.
म्हणजे <laughs>
आणि ह्याच्यावरती ही टावर सिग्नल होती, ग्रीन डिश.